सुटला सेमी फायनल या मैदानातील 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालली. 9 गाड्या एका बरोबर 9 एक टाक पळतायत. कोण होतोय फायनलला पात्र? अलीकडे नंद्या पळतोय, पलीकडे गुरु आणि दोघात लढत. शेवटच्या क्षणाला पुसेगाव एक्सप्रेसनं टाप टाकला आणि लढत झाली काठा किर. मधी पाला नंद्या, अलीकडे पाला गुरु आणि तिघांच्या सुंदर अशी लढत झाली. पलीकडे पण चांगला पाहिला, कोसा भांडा होता, परंतु त्यानं शेवटपर्यंत लढत दिली. अय गाड्या सोडाय गेले बाहेर या. पलीकडे सर्किट पळालं. तिघांच्या लढत आता पंचांचा कसी पणाला लागणार आहे, कारण 3 निकाल आहेत. एक फायनलला सांगायचा, 2 नंबरचा क्वार्टर सांगायचा, 3 नंबरचा मेगा फायनलला. घ्या, लिहून घ्या.
सेमी फायनल 4 लावून घ्या. तत्पूर्वी झेंडा पंच एकवती कुमारी ईश्वरी मंजुनाथ इस्लामपूर वाघवाडी, 2 वते देवान शिवाजी जाधव रेठरे बुद्रुक, 3 वते रामेश्वर प्रसन्न मसनवीर प्रसन्न बलमा ग्रुप तडवळे सचिन दादा जगताप साहेश बोडरे संकेत चव्हाण तडवळीकर, 4 वरती पीर साहेब प्रसन्न स्वराज भैया पिंटू सेठ मोडक वडकी पुणे, 5 वरती शिवमल्हार बिरुदेव प्रसन्न मुंडे, 6 वरती गुरुदेव दत्त प्रसन्न पैलवान ग्रुप ललगुण, 7 वरती सिद्धनाथ प्रसन्न विकास शहाजी भंडारे मुंबई पोलीस वाळूजकरांचा सोनिया आणि जीवन ड्रायव्हर यांचा पक्षा, 8 वरती पियू चव्हाण छत्रपती संभाजीनगर तन्मय कुंभार प्रथमेश हॉटेल बियर बार पळस मंडळ आणि 9 वरती जयमार्सन पैलवान ग्रुप पांडेवाडी यांचा आदत किंग पैलवान.
सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पैलवान हर्षलदादा पायगुडे युवा मंच कुडजेगाव ही गाडी फायनलला पात्र झाली.